नमस्कार स्वर्णिका रेसिपी मराठी या चॅनलवर तुम्हाला सर्वांचे खूप सारे स्वागत आज आपण कोथंबीरची वडी बनवली आहे ती न शिजवता न वाफवता न उकड काढता आणि बेसन पिठाचा जराही वापर न करता आज आपण एक नवीन पद्धतीने कोथिंबीरची वडी बनवली आहे त्याची संपूर्ण रेसिपी तुम्ही स्किप न करता पाहून घ्या रेसिपी आवडल्यास आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर देखील करा खमंग आणि खूपच कुरकुरीत आणि चवीलाही खूपच टेस्टी अशी कोथिंबीर वडी कमी साहित्यात आणि कमी वेळात बनून तयार होते संपूर्ण रेसिपी तुम्ही स्किप न करता पाहून घ्या आणि रेसिपी आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा तर तर आपण पाहून घेऊया कोथिंबीर वडीची संपूर्ण रेसिपी काय आहे ती नमस्कार स्वर्णिका रेसिपी मराठी या चॅनलवर तुम्हा तुम्हाला सर्वांचे खूप सारे स्वागत या ठिकाणी पहा मी एक जुडी कोथिंबीरची घेतलेली आहे आणि तिला स्वच्छ साफ करून बारीक चिरून धुवून घेतलेली आहे आणि दोन तास मी तिला याच्यातलं पाणी जे आहे नितळत ठेवलेलं आहे ही कोथिंबीर जी आहे पूर्ण सुकलेली आहे याच्यामध्ये पाण्याचा अंश थोडाही नाहीये दोन तास मी याला सुकवून घेतलेली आहे तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूयात मी एक वाटी रवा घेतलेला आहे बारीक रवा आहे तुमच्याकडे बारीक रवा नसेल तर तुम्ही मिक्सर मध्ये बारीक करून घेतला तरी चालेल ही पहा एक वाटी आहे च्या पहा जिरे घातलेले आहेत एक चमचा पहा ओवा आहे आणि एक चमचा बडीशेप अर्धा चमचा हिंगा आहे छोटा अर्धा चमचा काळी मिरी पावडर आहे एक चमचा लाल मिरची पावडर याच्या आधी तुम्ही हिरवी मिरची वाटून टाकली तरी पण चालेल हा एक चमचा धना मसाला आहे हा एक चमचा मॅगी मसाला आहे चवीनुसार मीठ टाकलेला आहे आणि एक वाटी गव्हाचे पीठ आहे ज्या वाटेने आपण रवा घेतला होता त्याच वाटेने एक वाटी गव्हाचे पीठ घेतलेले आहे आणि याच्यामध्ये आता कोथिंबीर टाकून द्यायची आहे हे सर्व साहित्य एक जीव करून घेऊयात गरम पाणी घेतलेले आहे आणि गरम पाणी घालून हे आपल्याला मळून घ्यायचं आहे पीठ हलक गरम पाणी आहे जास्त गरम नाहीये पण हाताला चटका लागेल इतपत गरम आहे हे तुम्हाला जर याच्यामध्ये बेसन पिठाचा वापर कराल तर तुम्ही बेसन पीठही टाकू शकता किंवा अजून तुम्हाला याच्यामध्ये काही जिनस घाल असेल तर तुम्ही त्याही घालू शकता हे बघा आपला गोळा जो आहे सगळा तयार झालेला आहे पहा मिनिटं आपण असं ठेवून देणार आहोत कारण रवा जो आहे ना तो फुलतो ना त्याच्यामुळे एक पाच मिनिटं फक्त आपण त्याला असं ठेवून देणार आहोत आपला गोळा जो आहे मी एका ताटामध्ये काढून घेतलेला आहे आता काय करायचंय आपल्याला हाताला जे आहे तेल लावून घ्यायचं आहे अगोदर चांगलं आणि याच्यामधून एक जो आहे मध्यम आकाराचा गोळा काढायचा आहे आता ह्या गोळ्याला जो आहे तुम आकार जो आहे तुम्ही तुमच्या आवडीनुसार देऊ शकता अरे पहा असा गोल आहे तुम्ही गोलही देऊ शकता पण आता गोलला जो आहे मी थोडस चौकोनी करणार आहे पहा थोडस पातळ करायचं आपल्याला थोडं जाड नाही करायचं जा। एवढ्या आकाराची मी एक वडी तयार केलेली आहे तुम्ही आकार जे आहे तुमच्या आवडीनुसार देऊ शकता गोलही बनवू शकता किंवा असंही बनवू शकता पहा तुम्ही आकार देऊ शकता आणि असा गोलही देऊ शकता हे पहा तर तुम्हाला जो आकार आवडेल तुम्ही त्या आकारानुसार अशा वड्या करून घ्या तर मी अशा गोलच करणार आहे सगळ्या आता उरलेल्या पिठाच्या ज्या आहेत मी अशा प्रकारे सगळ्या गोल वड्या करून घेत आहे आपल्या वड्या तयार आहेत पहा किती झटपट झाल्या पहा तयार ना काढा टेन्शन ना काही हे पहा किती मस्त झाले आहेत आणि ते रवायचं असल्यामुळे हो एकावर थोडं तरी चिटकतही नाही हे पहा किती मस्त दिसत आहेत आणि हे असे दुसरे आकार तयार केलेले पहा तुम्हाला जो आकार आवडेल तुम्ही तो आकार देऊ शकता आता आपण यांना तळून घेऊयात गरम झालेले अगोदर मी येणार नाही तळून पाहिलं तर कोथिंबीर मुळा असा आवाज येत आहे आपल्याला तेलाचा कोथिंबीर ओली असल्यामुळे बुडबुडे आलेत पहा ते बुडबुडे कमी झाले की आपण ह्याची साईड जे आहे पलटी करून घेणार आहोत बुडबुडे कमी झालेत आणि त्याला एक रंगही आलेला आहे आता आपण ह्याला पलटी करूयात दुसऱ्या साईडने तळून घेऊयात ह्याचा कलर जो आहे थोडा लालसर येतो कारण ह्यात गव्हाचं पीठ असल्यामुळे आणि रवा असल्यामुळे थोडासा कलर जो आहे डार्क येतो पहा अशा प्रकारे तुम्ही तळून घ्या मस्त बनतात आणि खूप टेस्ट येतात रवा घातल्यामुळे इतकं कुरकुरीत याच्यामध्ये येतो ना मस्त कुरून असे आपले जे आहेत वडे तयार होतात त्याचा कलर असा या प्रकारे बदलला आणि याचे बुडबुडे जे आहे कमी झाले की आपले जे आहे वडी जे आहे तळून झालेले आहे त्याच्या बाहेर काढून घेऊयात स्वतः किती मस्त रंग आलेला आहे पहा आणि किती छान आहेत बघा आपली कोथिंबीर वडी जे आहे तयार झाली आहे पहा न उकळ काढता न जास्त मेहनत घेता या प्रकारे तुम्ही करून पहा अशाच प्रकारे मी बाकीची वडी देखील तळून घेत आहे आपली कोथिंबीरची वडी तयार आहे तुम्हाला जो आकार आवडेल तुम्ही त्या आकारामध्ये बनवून घ्या बघू शकता किती सुंदर झालेली आहे आणि पहा न उकड काढता न वाफवता न शिजवता डायरेक्ट आपण टळून वड्या केलेल्या आहेत या पद्धतीने तुम्ही नक्की करून पहा खूपच छान लागतात पहा ना सगळ्यांनाच आवडतील इतक्या छान आणि खुसखुशीत झालेल्या आहेत तुम्हाला एक वडी मी तोडून दाखवत आहे पहा आवाज बघा किती छान येत आहे तुम्हाला आवाज कसं पहा किती कुरकुरी झालेले आहे पहा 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 किती मस्त आवाज येत आहे हे पहा आतमध्ये पण पहा किती मस्त अशी शिजलेले आहे तुम्ही तुम्हाला खाऊन दाखवत आहे मला आवाजाने कळेल की किती कुरकुरे झाले आहे पाहू शकता कसा कुरकुरीत आवाज येत आहे बघा एकदा घरी ट्राय करून पहा झटपट तयार होणारे आहेत आणि शिवाय कुरकुरीतही लागणार आहेत रेसिपी कशी वाटली आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक शेअर आणि सबस्क्राईब देखील करा चला तर भेटू एक पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये तोपर्यंत खात राहा स्वस्त राहा आणि मस्त राहा थँक्यू धन्यवाद